नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जानेवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित 25 प्रश्न याचं भाग 1 पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 1, भारतीय अंतराळ संशोधन संघटनेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे डॉक्टर नारायण यांचं भारतीय अंतराळ संशोधन संघटनेचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 2, मायकेल मार्टिन हे कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान बनले आहेत? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो आयर्लंड. मायकेल मार्टिन हे आयर्लंड देशाचे नवे पंतप्रधान बनले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. आगामी येणाऱ्या सरळ सेवा भरतीमध्ये विचारले जाण्याची शक्यता, सर्व प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कोणत्याही ना कोणत्या पेपरमध्ये विचारले जाण्याची शक्यता, जसे ग्रामसेवक, आरोग्यसेवक, पटवारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका असे बहुतेक जे सरळ सेवेमध्ये पदे होतात त्याच्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. तर सर्व प्रश्न अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. पूर्ण 25 प्रश्न आहे, याची आपण सिरीज सुरू केली आहे. याने भाग 1, भाग 2, 6 भाग असणार आहे जानेवारी महिन्यावर आधारित चालू घडामोडीवर प्रश्नावर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 3, संतोष ट्रॉफीचा 78वा संस्करणचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याच उत्तर विद्यार्थी मित्रांनो पश्चिम बंगालने. पश्चिम बंगालने संतोष ट्रॉफीचा 78वा संस्करणचे विजेतेपद जिंकले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 4, सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे दलजीत सिंग चौधरी. सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक म्हणून दलजीत सिंग चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ऑस्ट्रेलियन ओपन 2025 मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचं उत्तर आहे जॅनिक सिन्नर, हे इटली या देशातील आहे. जॅनिक सिन्नर यांनी ऑस्ट्रेलियन ओपन 2025 मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 6, कोणत्या देशाच्या मदतीने पाकिस्तानी उग्र FRSCE-01 अवकाशात सोडण्यात आला आहे? याचं उत्तर आहे चीन. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 7, केंद्राने सुरू केलेल्या राष्ट्रीय हळद बोर्डाचे मुख्यालय कोठे स्थापन झाले आहे? याचं उत्तर आहे निजामाबाद, तेलंगणा. केंद्राने सुरू केलेल्या राष्ट्रीय हळद बोर्डाचे मुख्यालय निजामाबाद, तेलंगणा येथे स्थापन झाले आहे. दोन अंतराळयानांना अवकाशात यशस्वीरित्या लॉक करणारा चौथा देश भारत ठरला आहे. भारताअगोदर USA, Russia, चीन यांनी ही कामगिरी केली आहे. प्रश्न क्रमांक 9, भारतातील कोणत्या वारसा स्थळाचा समावेश जागतिक स्मारक वॉच लिस्ट 2025 मध्ये करण्यात आला आहे? याचं उत्तर आहे मुसी नदीच्या ऐतिहासिक इमारती. मुसी नदीच्या ऐतिहासिक इमारती वारसा स्थळाचा समावेश जागतिक स्मारक वॉच लिस्ट 2025 मध्ये करण्यात आलेला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 10, 2025 सालासाठी पद्म पुरस्कार किती व्यक्तींना प्रदान केले गेले आहे? याचं उत्तर आहे 139 लोकांना 2025 सालासाठी पद्म पुरस्कार प्रदान केले गेले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 11, 139 पद्म पुरस्कारमध्ये पद्मविभूषण 7, पद्मभूषण 19 आणि पद्मश्री 113 आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 12, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025 मध्ये भारताने कोणत्या क्रमांक पटकावला आहे? याचं उत्तर आहे 85वा क्रमांक पटकावला आहे. नंबर 1 आहे सिंगापूर. हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025 मध्ये भारताने 85वा क्रमांक पटकावला आहे आणि नंबर 1 वर आहे सिंगापूर हा देश. प्रश्न क्रमांक 13, हिंद महासागर रिम असोसिएशनच्या महासचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे संजीव रंजन. हिंद महासागर रिम असोसिएशनच्या महासचिवपदी संजीव रंजन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. How India Scaled Mount G20 हे पुस्तक कोणत्या लेखकाने लिहिलेले आहे? Amitabh Kant. How India Scaled Mount G20 हे पुस्तक अमिताभ कांत या लेखकाने लिहिलेले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 15, कोणत्या राज्याने पाचव्यांदा विजय हजारे ट्रॉफी जिंकली आहे? याचं उत्तर आहे कर्नाटक. उपविजेता आहे विदर्भ. कोणत्या राज्याने पाचव्यांदा विजय हजारे ट्रॉफी जिंकली आहे? याचं उत्तर आहे कर्नाटक. उपविजेता आहे विदर्भ. कर्नाटक या राज्याने पाचव्यांदा विजय हजारे ट्रॉफी जिंकली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो.
प्रश्न क्रमांक 16, बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? याचं उत्तर आहे 22 जानेवारी 2015 रोजी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना सुरू करण्यात आली. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारल्या जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ लक्षपूर्वक एका आपल्या डायरीमध्ये हे प्रश्न नोट करून ठेवत चला. 17 जानेवारी 2025मध्ये क्वाड परराष्ट्र मंत्र्यांची 9वी परराष्ट्र मंत्री पातळीची बैठक वॉशिंग्टन DC येथे झाली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 18, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत 100 GI tag प्रदान करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? याचं उत्तर आहे 2030 पर्यंत. भारत सरकारने 2030 या वर्षापर्यंत 10,000 GI tag प्रदान करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, भारत सरकारने 2030 या वर्षापर्यंत 10,000 GI tag प्रदान करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. 19, स्वातंत्र्यानंतर समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणते? याचं उत्तर आहे उत्तराखंड. उत्तराखंड हे राज्य स्वातंत्र्यानंतर समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य ठरले आहे. प्रश्न क्रमांक 20, समान नागरिक कायदा 6 फेब्रुवारी 2024 रोजी विधानसभेत समान नागरिक कायदा विधेयक सादर करण्यात आले आणि 7 फेब्रुवारी 2024 रोजी ते मंजूर झाले. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, समान नागरिक कायदा 6 फेब्रुवारी 2024 रोजी विधानसभेत समान नागरिक कायदा विधेयक सादर करण्यात आले आणि 7 फेब्रुवारी 2024 रोजी मंजूर झाले. प्रश्न क्रमांक 21, सीमा सुरक्षा दलाने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? ऑपरेशन सर्द हवा. सीमा सुरक्षा दलाने ऑपरेशन सर्द हवा हे ऑपरेशन सुरू केले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 22, कोणत्या राज्याने महिला एवं किशोरी सन्मान योजनेचे सन्मान संजीवनी ॲप लॉन्च केले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी हरियाणा राज्य. हरियाणा राज्य. हरियाणा राज्याने महिला एवं किशोरी सन्मान योजनेचे सन्मान संजीवनी ॲप लॉन्च केले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे.
प्रश्न क्रमांक 23. वयाच्या 45व्या वर्षी माउंट एव्हरेस्ट आणि माउंट लोत्से हे शिखर 2 दिवसात चढून लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये कोणाचे नाव नोंदवले गेले आहे? उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, राकेश कडियान. राकेश कडियान हे वयाच्या 45व्या वर्षी माउंट एव्हरेस्ट आणि माउंट लोत्से हे शिखर 2 दिवसात चढून यांनी लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपले नाव नोंदवले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 24. युनेस्कोने जगातील पाणथळ शहराच्या यादीत कोणत्या भारतीय शहराचा समावेश केला आहे? इंदोर आणि उदयपूर. जगातील पाणथळ शहरांची संख्या 31 आहे आणि युनेस्कोने जगातील पाणथळ शहराच्या यादीत इंदोर आणि उदयपूर या भारतीय शहराचा समावेश केला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. आणि जगातील पाणथळ शहरांची संख्या एकूण 31 आहे. प्रश्न क्रमांक 25. अलेक्झांडर लुकाशेन्को यांनी कोणत्या देशातील राष्ट्रपती पदाची निवडणूक जिंकली आहे? याचं उत्तर आहे बेलारूस. अलेक्झांडर लुकाशेन्को यांनी बेलारूस या देशातील राष्ट्रपती पदाची निवडणूक जिंकली आहे. हे होते विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडीवर आधारित जानेवारी महिन्यातील 25 प्रश्न याचा भाग पहिला. आता आपण उद्या भाग 2 अपलोड करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.